नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मला थोडं बोलायचं होतं म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. तर आधी आमची सोयाबीन बघा, ही तीच सोयाबीन आहे, आम्ही तिला ना खत ना पाणी ना खुरपणी दिलेली आहे. पण खरंच इतकी छान आलेली आहे आणि आता फुलं पण खूप लागलेली आहेत. खूप पातळ दिसत होती पण आता छान दिसते. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की एक दिदी आहे, ती मला सारखी कमेंट करते की दिदी तुम्ही कमेंट करत नाही, तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही कमेंट. तिचे खूप वेळेस झाले मला असं म्हणायचं. मी म्हटलं असं का बोलते, म्हणून मी आहे ना आरतीताईच्या, सुभाषदादाच्या, माऊलीदादाच्या चॅनलवर जाऊन बघितलं की खरंच कमेंट नाही प जात का, तर हो खरंच नाही जात आहे माझ्या कमेंट. जातात, काही काही राहतात, काही काही गायब होतात. तर त्यांच्या त्यांच्या व्हिडिओला पण तसंच होत असेल म्हणून त्या मला दोन तीन वेळेस कमेंटमध्ये बोलल्या की तर तुम्ही कमेंट करत नाही दी, तुम्ही कमेंट करत नाही. तर खरंच माझ्या कमेंट गायब होतात, कशा होतात मला नाही माहिती. काही काहींच्या व्हिडिओला तर होतच नाही. आपल्या भारतीताई झालं, मनीषाताई झालं, यांच्या व्हिडिओला तर माझ्या कमेंटच होत नाही आहेत. तसं मी त्यांना सांगितलेलं पण आहे, पण बाकीचे जे आहेत त्यांनी प्लीज गैरसमज करून घेऊ नका. आणि माऊलीदादा, माऊलीदादांसाठी तर खूप खूप धन्यवाद. माऊलीदादा, तुमच्या लाईव्हमुळे मला खूप मोठा सपोर्ट भेटलेला आहे. आणि तसे सर्वांच्या सर्वांमुळेच खूप सर्वच खूप चांगला सपोर्ट करतात. पण मला जे म्हणजे सपोर्टर भेटलेत ते माऊलीदादांच्या लाईव्हवर खूप भेटलेले आहेत. तर माझे जे नवीन सबस्क्रायबर सबस्क्रायबर असतील त्यांनी मा माझ्या व्हिडिओखाली माऊलीदादांची कमेंट आहे, तर प प्लीज माऊलीदादांच्या चॅनलला भेट द्या आणि त्यांचे लाईव्ह बघत जा. खूप छान लाईव्ह असते. कारण मी बघितलेलं आहे, आपण माऊलीदादाच्या चॅनलवर लाईव्हवर गेलो ना, आपण जरी विचारलं ना माऊलीदादा जेवण केलं का, तर माऊलीदादा त्याचं उत्तर देत नाहीत. माऊलीदादा पहिलं हे म्हणतात की आवड शेतीच्या ताईंना सब करा. म्हणजे हे खरं महत्त्वाचं आहे. आणि अजून एक बोलायचं होतं, समाधान दादा. तर समाधान दादाची आणि माझी तशी दोन वर्षाची ओळख आहे, पण एक वर्ष झालं मी त्यांच्या चॅनलवर गेले पण नव्हते आणि बघितलं पण नव्हतं. तर मला खरं तर या लाईव्हच्या ह्याच्यात जायचंच नव्हतं, पण असं वाटतं चला दोन पाच मिनटं बोलल्याने काय होतं, तर म्हणून मी आता जाते त्यांच्या लाईव्हवर. मीनाक्षीताईच्या जाते, माझे जो जे नवीन आता गो फॅमिली त्यांच्या पण जात असते मी, जुन्या माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या पण जात असते. तर मीनाक्षीताईच्या जात असते, माऊलीदादाच्या, समाधानदादाच्या, आरतीताईच्या, मनीषाताईच्या, भारतीताईच्या, हे माझे जुने आहेत, यांच्या पण जात असते मी. तर मग भारतीताईच्या आणि म मनीषाताईच्या व्हिडिओला तर माझे कमेंटच होत नाही आहे. तर मी त्यांना पण सांगून दिलेलं आहे की माझी कमेंट तुमच्या व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओला तर होतच नाही आहे. तर समाधान दादाचे खूप खूप धन्यवाद, कारण मी एवढ्या दिवसातून त्यांच्या चॅनलवर गेले तर ते खूप आदराने माझ्याशी बोलले.
खूप आपलेपणाने बोलले, त्याबद्दल समाधान दादा खूप खूप धन्यवाद. आणि असाच सपोर्ट राहून द्या. सर्वांनीच एकमेकाला सपोर्ट करा आणि नुसते सबस्क्रायबर असून उपयोग नाही. प्लीज व्हिडिओ बघत जा. काय ना, आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, बारा हजार, मीनाक्षीताईचे तर सव्वीस हजार सबस्क्रायबर आहेत. रात्री आमचा त्यांच्याच लाईव्हमध्ये विषय झाला की त्या म्हणे की व्हिडिओच कोणी बघत नाही, तर प्लीज असं करू नका. सर्वांनी एकमेकाचे व्हिडिओ बघा. म्हणजे जे यूट्यूबवर चॅनलवाले आहेत त्यांनी तर बघाच. आणि चला, एवढंच बोलायचं होतं. बाय.